मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील. मुंबईपासून ते दिल्लीपर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष, ठाकरेंचा दिल्लीत जलवा, मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष. मित्रांनो, नेमका काय आहे महत्त्वाचा या विषयाचा अपडेट सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून शिवसेनेचं प्रकरण सध्या सर्वांनाच माहीत आहे. शिवसेनेचा निकाल लागेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलेल अशी आशा महाराष्ट्रातील भाबड्या जनतेला आज तागायत होती. ज्या शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केली त्यांची शिवसेना पुन्हा एकदा आहे त्याच जागेवरती येईल अशी आशा तमाम शिवसैनिकांना आणि जनतेला होती. अशातच सुप्रीम कोर्टातून सर्वात मोठी आनंदाची बातमी आली असून संविधानानुसार आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला न्याय मिळतोय. मित्रांनो, नेमकं काय घडलंय, पडद्याच्या पाठीमागे नेमकं काय राजकारण चालू आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काही होईल हे कोणीही सांगू शकत नाही. कोणता पक्ष कोणाबरोबर युती करेल हे देखील सध्या कोणीही सांगू शकत नाही. आणि एखादा सकाळचा नेता एका पक्षासोबत आहे तो संध्याकाळी कोणत्या पक्षासोबत जाईल हे देखील आपण कोणीही सांगू शकत नाही. मित्रांनो, यानुसारच आता देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठी घडामोड सध्या घडताना दिसत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये आता मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचू लागली आहे. एकंदरीत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सर्व काही आलबेल नाही, बहुतांश आमदार नाराज आहेत. नाराज आमदारांसह मंत्री देखील आता नाराज होऊ लागले आहेत. मंत्र्यांचे निधी आता अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस पळवू लागले आहेत. त्यामुळे मंत्री देखील शिंदेवरती आता आक्षेप घेऊ लागले आहेत. यातच उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र इकडे आपल्या कामामध्ये व्यस्त आहे. नुकताच आता शिंदखेडाची शिंदखेडातील आमदारांना अजित पवारांनी कोणताही निधी न दिल्यामुळे त्यांनी उघड उघड प्रचंड नाराजी व्यक्त केली. यामुळे पुन्हा त्यांना उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची आठवण झाल्याचं त्यांनी देखील नमूद केलं आहे. म्हणजे एकंदरीत उद्धव ठाकरेच बरे होते असा काही आमदारांचा पवित्रा आजही असल्याचं सिद्ध होत आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही आमदार फक्त भीतीपोटी तिकडे गेले आहेत, त्यानंतर मात्र राज्याच्या राजकारणामध्ये सगळे आमदार पुन्हा शिंदेची साथ सोडून इकडे फिरणार असल्याचं काही आमदारांनी न नाव न सांगण्याच्या अटीवरती सांगितलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता आगामी काही काळामध्ये भूकंप होईल. जेव्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल भारताचे सध्याचे नवनियुक्त सरन्यायाधीश असणारे माननीय भूषणजी गवई देतील तेव्हा मात्र महाराष्ट्राचं राजकारण खूप तीनशे साठ डिग्री अंशामध्ये बदलेल असं सध्या आज मोठं वक्तव्य असीम सरोदे सुप्रीम कोर्टाचे वकील यांनी म्हटलं आहे. त्यामुळे नेमकं काय घडलंय मित्रांनो हे देखील आपल्याला जाणून घ्यावं लागेल. शिंदेगटामध्ये सध्या चाललेली गडबड, गोंधळ आणि अंतर्गत वाद चव्हाट्यावरती येऊन पोहोचू लागले आहेत. शिंदेगटाच्या नेत्यांना तर फोडलं, मात्र शिवसैनिक तयार कसे करायचे हा शिंदे सेनेला खूप मोठा प्रश्न पडलेला आजही पाहायला मिळतोय. नवी मुंबईमध्ये काल शिंदेगटाचा युवा जल्लोष हा मेळावा पार पडला. या मेळाव्याला एकही कट्टर निष्ठावान शिवसैनिक येत नसल्याने त्यांनी मुंबईतून नवी मुंबईच्या मेळाव्यावरती पाचशे पाचशे रुपये देऊन काही युवक युवतींना सभेला आणले होते आणि ते सभागृह पूर्णपणे भरण्याचा प्रयत्न केला होता आणि तसा प्रयत्न देखील झाला. मात्र जेव्हा रात्री श्रीकांत शिंदे यांची सभा झाली तेव्हा मात्र त्या सभागृहाच्या बाहेर खूप मोठ्या प्रकारे वादंग निर्माण झाले. पाचशे रुपये आमचे का दिले नाहीत अशा स्वरूपाची युवकांची तरुणांची टीका टिप्पणी काही लोकांवरती होऊ लागली आणि ते व्हिडिओ सध्या व्हायरल होऊ लागले आहेत. म्हणजेच मुंबईतून नवी मुंबईच्या कार्यक्रमाला काही ने काही शिवसैनिक घेऊन आलेत, काही भाड्याने माणसं घेऊन आले आहेत. त्यामुळे ही भाड्याची माणसं आता त्यांना तिथेच भांडू लागले आहेत. आमचे पैसे द्या अन्यथा इथून गाडी जाऊ देणार नाही असा इशारा देखील काही युवकांनी दिल्याचं समजतंय. त्यामुळे नेमकं शिंदे सेनेला उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून नेमकं काय हस्तगत केलंय हा देखील मोठा प्रश्न सध्या पडू लागला होता. म्हणजे कार्यक्रमाला येण्यासाठी फक्त नेते आहेत, नगरसेवक आहेत, त्यांच्या आजूबाजूचे चार पाच कार्यकर्ते आहेत, मात्र शिवसैनिक पुरेसा आता कुठेच यायला तयार नाही. शिवसैनिक आहे तो उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा. जो सर्वसामान्य शिवसैनिक, जो घरामध्ये चटणी भाकर खाणारा शिवसैनिक ज्याची ओळख आहे तो शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या एका हाकेला मुंबईमध्ये लाखोंची गर्दी करतो, तो खरा कडवट शिवसैनिक म्हणावा लागेल. मात्र इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे शिवसैनिकांची पूर्णपणे वांदे झाल्याचे पाहायला मिळतंय. शिवसैनिक कधी तयार होणार हा त्यांच्या गटाला मोठा प्रश्न पडला आहे असं संजय राऊत यांनी देखील म्हटलंय. मित्रांनो, हे झालं पक्षासंबंधी आणि आता बघूया की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी म्हणजे देशाचे सरन्यायाधीश नवनियुक्त झालेले भूषण गवई यांच्यामार्फत संविधानाला वाचवण्याचा प्रयत्न केला जाईल. जे सत्य आहे ते सत्य मांडण्याचा प्रयत्न केला जाईल, सत्याला दुखवलं जाणार नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये साधारणतः जून जूनच्या शेवटी महाराष्ट्राच्या प्रत्येक महाराष्ट्राच्या गेल्या तीन वर्षापासून प्रलंबित असलेल्या निकालावरती सर्वात मोठ्या निकालाची सुनावणी आता न्यायाधीश करणार आहेत.
त्यामुळे सरन्यायाधीश महाराष्ट्रात चाललेलं राजकारण त्यांना बऱ्यापैकी माहीत आहे आणि काय कोणाचा पक्ष चोरलाय, कोणाला दिलाय हे देखील त्यांना बऱ्यापैकी माहीत आहे. नेमकं राजकारण काय झालं हे देखील त्यांना माहीत आहे, असं असीम सरोदे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता शिंदेच्या हातून पक्ष आणि शिवसेना चिन्ह शिव शिवसेना पक्ष जाईल हे आता नक्की झालंय, असंही सरोद यांनी म्हटलंय. आणि जर असं झालं, पुढील काही दिवसामध्ये जर शिवसेने उद्धव ठाकरेंकडे जर पक्ष आणि चिन्ह आलं तर मात्र शिंदेगटाचे वांदे महाराष्ट्रासह देशभरामध्ये होतील, असंही त्यांनी म्हटलंय. सगळे शिवसैनिक पुन्हा उद्धव ठाकरेंच्याकडे रिटर्न परत येतील, असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे त्या नेत्यांना, त्या आमदारांना, त्या खासदारांना, त्या नगरसेवकांना आपल्या पक्षात घेतील का, हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु मूळ शिवसैनिक त्यांना घेऊ देणार नाहीत, हा देखील सध्या तेवढाच सत्य आणि खरोखर प्रश्न या ठिकाणी अवलंबित होतोय. त्यामुळे आगामी काळाचं राजकारण काय होतील ते बघावं लागेल. मात्र सध्या मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये आपली पक्षबांधणी करताना अतिशय जोरकसपणे आणि खूप चांगल्या प्रकारे पक्षबांधणी सुरू आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची युती कोणासोबत होईल माहीत नाही, परंतु उद्धव ठाकरेंनी मुंबईतील दोनशे सत्तावीस वॉर्डांमध्ये आपली ताकद जोरदारपणे लावण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे शिंदेगटाची हवा देखील इथे गुल झाल्याचं चित्र आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, देशाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील निकाल देऊन पुन्हा एकदा राज्याचं राजकारण फिरवतील का? आणि जर असं झालं तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा राजकीय भूकंप होऊन शिंदे सेनेला घरघर लागू शकते, अशी सध्या शक्यता असीम सरोदे यांनी व्यक्त केली आहे. मित्रांनो, आपण या विधानाशी सहमत आहात का? आगामी काही कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा जोरदार आगमन करेल का? यासह आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.